स्वतःवर विश्वास असेल तर आपली मानसिकता हे मी करू शकतो किंवा हे शिकता येईल अशी असते. स्वतःवर विश्वास असणे ही मानसिकतेची सर्वात महत्त्वाची खूण असते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या क्षमतांवर विश्वास असतो, तेव्हा ती कोणत्याही गोष्टीकडे हे मी करू शकतो किंवा हे शिकता येईल अशा सकारात्मक दृष्टिकोनातून पाहते. अशा विचारसरणीला मानसशास्त्रात ग्रोथ माइंडसेट किंवा विकसनशील मानसिकता म्हणतात. ही मानसिकता व्यक्तीला अपयश पचवण्याची ताकद देते, कारण ती अपयशाला अंतिम मर्यादा मानत नाही, तर शिकण्याची संधी मानते. या विश्वासामुळे मेंदू नव्या ज्ञानासाठी तयार राहतो, आत्मप्रेरणा वाढते आणि कठीण प्रसंगाशी सामना करण्याची मानसिक लवचिकता तयार होते. संशोधनातूनही हे सिद्ध झालं आहे की ज्यांना स्वतःवर दृढ विश्वास असतो, ते नवीन कौशल्य शिकण्यात अधिक यशस्वी होतात. त्यामुळे लहान सहान गोष्टींमधून स्वतःवर विश्वास निर्माण करणे आणि हे शक्य आहे असा विचार रुजवणे हे मानसिक विकासासाठी अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद.